नमस्कार. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि राज्यभरात संतापाची लाट उसळली. राजकीय नेत्यांनी या पुतळ्याच्या मुद्द्यावर यथेच्छ राजकारण केलं. माफीनामे झाले, चौकशी समित्या नेमल्या, पुतळा पुन्हा बनवण्याची आश्वासनंही दिली गेली. पण हे सगळं होत असताना महाराष्ट्राचं वातावरण मात्र प्रचंड कलुषित झालं. सगळ्यांच्याच मनात नाराजीची, दुःखाची काजळी पसरली. खरं तर पुतळा बनवणं ही कला विश्वातली एक नावाजलेली कला. मातीचा असो, धातूचा असो की दगडाचा असो, पुतळा बनतो तेव्हा निर्जीवतेला सजीवता मिळते आणि निर्जीव पुतळ्यांमधली ही सजीवता इतिहास बनून शेकडो वर्ष जगते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुण्यातला पहिला अश्वारूढ पुतळा बनवणारे नानासाहेब करमरकर यांच्या शिल्पकलेतील हीच सजीवता 100 वर्षांनंतरही रसरशीत आहे. महाराजांचा पुतळ्याशी पहिली मुहूर्तमेढ रोवणाऱ्या नानासाहेब करमरकरांच्या पुतळ्यांच्या जगात आता आपण जाणार आहोत. ही सफर तुमच्या मनाला आनंद देईल आणि ऊर्जाही.
नमस्कार, NDTV मराठीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता मी आले अलिबाग तालुक्यामधल्या, रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यामधल्या सासवणे या गावी. तसे हे गाव पर्यटकांना फार माहीत आहे, पण गेले काही दिवस जे एक नाव तुम्ही ऐकताय त्या नावासाठी सुद्धा हे गाव प्रसिद्ध आहे. विनायक पांडुरंग करमरकर म्हणजेच नानासाहेब करमरकर. होय, तेच नानासाहेब करमरकर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा, अश्वारूढ पहिला पुतळा या महाराष्ट्राला दिला. नानासाहेब करमरकर यांची आठवण गेल्या 4-5 दिवसांमध्ये आपल्या सगळ्यांना प्रकर्षाने येते आणि त्याचं कारण आहे मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना झालेल्या वेदना. नानासाहेब करमरकर यांचं हे मूळ गाव. 1891 साली याच गावात सासवणेमध्ये नानासाहेब करमरकरांचा जन्म झाला. इथेच ते गणपतीच्या मूर्ती तयार करायचे आणि मग हळूहळू नानासाहेबांचे हात दगडावर सुद्धा कोरीवकाम करायला लागले आणि तिथूनच त्यांच्यातला शिल्पकार जगापुढे आला. नानासाहेब करमरकर यांच्या ज्या कलाकृती आहेत, ज्या प्रामुख्यानं मुंबईमध्ये त्यांनी तयार केल्या होत्या, त्या आता याच त्यांच्या मूळ गावी संग्रहालय स्वरूपामध्ये जतन करून ठेवण्यात आलेल्या आहे. ते संग्रहालय वरच्या मजल्यावर आहे, अनेक तिथे मूर्ती आहेत. इथे खाली सुद्धा अंगणामध्ये अनेक मूर्ती आहेत, पण आता पावसाळा आहे, कोकणातला पाऊस प्रचंड जोरात असतो, त्यामुळे या मूर्तींना इजा होऊ शकते, म्हणून या मूर्ती या अशा प्लॅस्टिकमध्ये झाकलेल्या आहेत. मला कल्पना नाही की ही मूर्ती तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की नाही, पण एक अत्यंत सुंदर कलाकृती आहे. म्हणजे एक मुलगी आहे, तिच्या कडेवर एक बाळ आहे आणि तिच्या बाजूला एक बाळ आहे आणि तिच्या मागे एक बाळ आहे आणि हे चौघं जण मिळून एकमेकांशी संवाद साधतायत असं हे शिल्प आहे. हे जर आपल्याला छान पाहता आलं असतं हे कापड नसताना तर त्याची छान कल्पना आली असती. पण नानासाहेब करमरकरांच्या शिल्पाची हीच खासियत होती की त्याच्यामध्ये माणूस दिसायचा, माणसाच्या भावना दिसायच्या आणि नाती दिसायची. वरची अनेक शिल्प आहेत जी आपण पाहणार आहोत आणि नानासाहेब करमरकर यांच्या स्नुषा सुनंदा करमरकर हे सगळं व्यवस्थापन पाहत आहेत. ते सोपं काम नाही आहे आणि सुनंदा करमरकर यांचं वयही खूप झालेलं आहे, मात्र तरीही त्या याची व्यवस्था तर पाहतातच आहेत, पण आज करमरकरांची गोष्ट आपण सुनंदा करमरकर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ही शिल्प ही सगळी पाहणार आहोत. चला. करमरकर आजींना भेटण्या अगोदर मी वरच्या मजल्यावरचं शिल्पालय गाठलं. शिल्पांचे विविध प्रकार, त्यांचे आकार यांची योग्य सांगड घालत अत्यंत तंत्रशुद्धपणे सजवलेलं शिल्पालय काहीही न बोलता सुद्धा अगदी अगत्यानं तुमचं स्वागत करतं. नानासाहेब करमरकरांनी आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या कलाकृती रेखाटल्या, जी जी शिल्प तयार केली, त्यातली अनेक शिल्प या म्युझियममध्ये आहेत, त्यातल्या अनेक कलाकृतींच्या प्रतिकृती या म्युझियममध्ये आहेत. पण या म्युझियममध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारं जर काय असेल तर तो आहे महाराष्ट्राचा हा धगधगता जाज्वल्य इतिहास. हा इतिहास म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला अश्वारूढ पुतळा ज्यावरून तयार केला गेला, त्याच्यासाठी जे मॉडेल तयार केलं गेलं ते हे मॉडेल आहे. 1928 साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याचं अनावरण झालं आणि त्या अगोदर हे मॉडेल तयार केलं गेलं. म्हणजे आता जवळपास 100 गाठणारं वय गाठणारं हे मॉडेल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा तयार करण्याची जबाबदारी जेव्हा नानासाहेब करमरकरांवर आली त्यावेळेस आव्हानं अनेक होती आणि त्यातलं पहिलं महत्त्वाचं आव्हान होतं ते म्हणजे घोड्यावर बसलेले छत्रपती शिवाजी महाराज साकारणं आणि त्यासाठी एक घोडा उपलब्ध करणं हे नानासाहेब करमरकरांसाठी चॅलेंज होतं. आणि मग त्यांनी राजाराम महाराजांना हे सांगितल्यावर एक अरबी जातीचा घोडा त्या राजाराम महाराजांकडून त्यांनी मुंबईमध्ये आणला आणि त्याच घोड्याला समोर ठेवून हे मॉडेल तयार केलं गेलं. हे मॉडेल साकारत असताना दुसरी एक खूप मोठी खूबी आपल्याला दिसते ती म्हणजे अनेक जे पुतळे असतात, म्हणजे त्या काळामध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा असा पुतळा तयार झाला नव्हता त्या काळामध्ये पुतळे स्टेशनरी असायचे, म्हणजे एका ठिकाणी उभा असलेला किंवा बसलेला असा पुतळा. पण अशा प्रकारे ॲक्शन मुवमेंट म्हणजे जिथे घोडा धावतोय त्याचा एक पाय पुढचा वरती आहे, मागचा पाय त्याचा ॲक्शनमध्ये आहे आणि त्याच्यावर महाराज बसलेले आहेत, असा पुतळा तयार करणं हे प्रचंड मोठं आव्हान होतं. शिवाजी महाराजांचा हा पुतळा बनवताना तिसरं एक मोठं आव्हान जर काय असेल नानासाहेब करमरकर यांच्यासमोर तर ते महाराजांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपणं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे चित्र तमाम महाराष्ट्राच्या मनामध्ये असावं आहे, जे कल्पना केलेलं होतं ते चित्र, तेच भाव या शिल्पामध्ये रेखाटणं हे खूप मोठं आव्हान होतं आणि ते अभ्यासाशिवाय पेलणं शक्य नव्हतं. पण नानासाहेब करमरकरांनी ते आव्हान पेललं, खूप कमी काळामध्ये ते आव्हान पेललं आणि आपल्याला दिसते त्याची जी सुरुवात झाली होती ती हीच सुरुवात होती. महाराज आपल्या नजरेला जिथून दिसायला सुरुवात झाली आपल्या नजरेत मावणारे, आपल्या नजरेमध्ये महाराष्ट्राचं शौर्य, महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्राचा आदर्श पाहण्यासाठी जी कलाकृती तयार केली त्या कलाकृतीचं हे जनक, त्या कलाकृतीचा हा पाया आणि म्हणूनच तमाम महाराष्ट्रासाठी हा अत्यंत महत्त्वाचा, मानाचा आणि अभिमानाचा ठेवा. महाराजांचा हा पुतळा म्हणजे संपूर्ण करमरकर कुटुंबाचा मानबिंदू. वयाच्या 90तही सुनंदा करमरकर एकट्या या सगळ्या पुतळ्यांची देखभाल करतायत. आणि शिवाजी महाराजांच्या पहिल्या पुतळ्याची गोष्ट ऐकण्यासाठी आणि ती गोष्ट सांगण्यासाठी आता आपल्यासोबत आजी आहेत. आजींचं नाव आहे सुनंदा करमरकर.
नमस्कार.
आजींचं वय खूप आहे, 90च्या आजी आहेत, पण तरी पण मी फोन केल्यावर मला पहिल्या पुतळ्याची गोष्ट सांगायला आजी तयार झाल्यात. ज्या नानासाहेब करमरकरांनी शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा जो आत्ता पुण्यामध्ये अजूनही आहे तो बनवला, त्यांच्या स्नुषा आहेत, सुनबाई आहेत सुनंदा करमरकर आजी.
एकच सून, त्यांना एकच मुलगा होता.
<laughs> आणि अलिबाग तालुक्यामधलं सासवणे हे त्यांचं मूळ गाव आणि त्याच गावी त्यांचं छोटंसं एक शिल्पालय आहे जिथे त्यांनी तयार केलेली अनेक शिल्प आत्ता सुद्धा पाहायला मिळतात, काही आपण आधीही पाहिली आहेत. आणि आजींकडून आज आपण खास गोष्ट ऐकणार आहोत ती म्हणजे शिवाजी महाराजांच्या पहिल्या पुतळ्याची. आजी, खूप खूप स्वागत तुमचं आमच्या NDTV मराठीमध्ये.
Thank you. तुमचं पण स्वागत. असंच काहीतरी करत राहा, प्रेम करा शिवाजी महाराजांवर आणि कलेवर.
कलेवर. आजी, तुम्ही तर नानासाहेबांना खूप वेळा भेटला असाल ना, किती वर्ष तुमचं सानिध्य होतं?
मी पुढं मी आमचं लग्न झालं 53 साली, तेव्हापासून नानासाहेब 75 वर्षाचे होईपर्यंत आमचं होतं. आमची बदलीची नोकरी होती, पण येऊन जाऊन आम्ही चेंबूरला नानांच्याकडे जायचो. काय एकच मुलगा माझा नवरा विश्वास करमरकर, हा त्यांना एक मुलगा आणि दोन मुली होत्या, त्या लंडनमध्ये राहायच्या. मग मुलगा आणि सून आणि माझा एकुलता एक मुलगा, ही त्यांची फॅमिली.
नानासाहेबांनी जो पहिला पुतळा बनवला शिवाजी महाराजांचा, आपल्या देशामधला महाराजांचा तो पहिला पुतळा, त्याचं काम नानांना मिळालं, नानांनी तो बनवला अत्यंत कमी वेळेमध्ये, त्याची सगळी स्टोरी आम्हाला जाण.
हां हां येस हां.
पण नानांनी तुम्हाला कधी सांगितलं त्या पुतळ्याबद्दल?
असं आहे, सांगायची जरूर नाही पडली, कारण ऐकून पेपरात वाचून वडिलांचं तोंडून, अरे वा करमरकरांच्या मुलाशी हिचं लग्न होणार आहे, मग आणखीन लोक काहीतरी सांगत, असं करून सगळं कळतच होतं. आणि मग ते स्वतः कधीतरी मूड लागला तर जुन्या गोष्टी सांगायचे.
तो पुतळा तुमच्या लग्नाच्या आधी बनवला की लग्नाच्या नंतर?
का गो बाई, कितीतरी आधी माझं लग्न झालं 53 साली आणि तो पुतळा पुष्कळ आधी बनला.
28ला, 1928 ला.
हो ना.
नानासाहेब करमरकरांनी महाराजांचा पुतळा मुंबईतल्या माझगाव डॉकमध्ये एका ब्रिटिश जहाज बांधणी कंपनीच्या मदतीनं बनवला. 8 टनांचा हा पुतळा बनवताना कामगार, तंत्रज्ञान या बाबतीतली आव्हानं तर होतीच, पण तयार झालेला पुतळा पुण्यापर्यंत नेणं हेही जोखमीचं काम होतं.
हो, त्याला खूप अभिमान होता. मुख्य म्हणजे चॅलेंज होता, तो पुतळा बोगद्यातनं न्यायचा कसा. पुष्कळ हसल होते. तो पुतळा उभा बोगद्यातनं नेताना तिरका करून असे लावलेले होते गॅजेट्स, आणि मग ते हळूहळू गाडी 24 तास लागले मुंबई टू पुणे, खडकीला शिवाजी महाराज जाताना. आणि ते तुम्ही ते पुस्तक वाचलं ना की तुम्हाला बरोबर कळेल.
की सगळं कळेल. नानासाहेब करमरकरांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची होती. कर्ज काढून नानासाहेब पुतळे तयार करायचे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला आणि करमरकर कुटुंबियांचं नशीबच पालटलं.
आणि गणपती करून वर्षातनं एकदा विकून जे पैसे मिळतील, शेतीवरती जे पैसे मिळतील त्याच्यावर घर चालत होतं. मग शिवाजी महाराजांचं काम मिळालं, शिकार मोठं, मग हे घर बांधलं 34 साली, 1934. आणि तेव्हा 2 मजली घर खेड्याला माहिती नव्हतं. ते म्हणायचे 4-4 जण वर जा नाही तर पडेल. गरिबी होती, गरिबी होती.
हां.
म्हणून महाराजांनी मदत केली. 750 रुपये भाडं असणारी जागा नानांना त्या पुतळ्यासाठी हवी होती. तर आणणार कुठले इतके पैसे? मग कोल्हापूरच्या राजांनी राजवाडा रिकामा करून दिला.
हो का?
पॅलेस आहे मुंबईमध्ये महालक्ष्मीला, तर पॅलेस करमरकर हे वापरा, 750 रुपये नको. अशी गरिबी होती. आणि नंतर लय लूट पैशाची.
त्याच पुतळ्याचे पैसे मिळाले आणि मग
हा, ती सुरुवात. मग ऑर्डरीवर ऑर्डरी, शिकार. मग अमेरिकेत गेले, लंडनला गेले. अमेरिकेत बोलावणं
पुण्याला जो पुतळा बनवला होता तो बघायला तुम्ही गेला होतात का कधी?
कधी पुण्याला बनवलं म्हणजे मुंबईतच बनला ना होतोय, कसं नाही बघणार सगळं.
नाही नाही, तो बघायला तिकडे गेला होता.
इथं तर टुरिस्ट स्पॉट. आम्ही तर उलट कोणी आलं तर चला पुतळा नानांचा बघू. मग त्या आत जाऊ, शाळेत आहे, आत जाऊ देत नाहीत. मग चिठ्ठी पाठवायची, कार्ड पाठवायचं, मग पिऊन यायचा घेतो, बघा फोटो काढा.
नानासाहेब करमरकर यांची देशाला खऱ्या अर्थानं ओळख झाली ती छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला अश्वारूढ पुतळा बनवणारे शिल्पकार म्हणून. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावरचे करारी भाव अत्यंत कुशलतेनं टिपणारे नानासाहेब खऱ्या अर्थानं आपल्या कलेमध्ये रमायचे ते आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या माणसांच्या चेहऱ्यावरचे तरल भाव आपल्या कलेमध्ये उतरवण्यासाठी. निर्जीव वाटणाऱ्या पुतळ्यांमध्ये सजीव भाव ओतणं हा जणू नानासाहेबांचा छंद होता, त्यांच्या कलेचं वैशिष्ट्य होतं. आणि म्हणूनच त्यांची कलाकृती जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्या काळातलं 100 वर्षांपूर्वीचं सगळं जग जिवंतपणे समोर उभं राहतं. हा जो पुतळा आहे तिचं वर्णन जे लिहिलेलं आहे तो बायमाय पारशी सहाय्यक आणि हिरा कुत्रा असं हे शिल्प आहे. तर या शिल्पामध्ये एक मुलगी आहे 12-15 वर्षांची आणि तिच्या हातामध्ये तिने पाळलेला एक छान कुत्रा आहे. म्हणजे एका सुखवस्तू घरातल्या एका मुलीचं हे शिल्प आहे. आणि आता त्याच्या अगदी बाजूला असलेली शिल्प बघा, हे शिल्प त्या काळामधले जे शेतकरी होते ज्यांना कुणबी म्हटलं जायचं त्याचं मूर्तिमंत मूर्तीत उतरलेलं हे उदाहरण आहे. म्हणजे त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचे भाव, त्याची शरीरयष्टी, त्याचे कपडे, त्याच्या हातात असलेली काठी, हे तंतोतंत तो शेतकरी त्यावेळेसचा कसा असायचा हे सांगण्यासाठी पुरेसं आहे. त्या काळामध्ये असलेल्या महिला, त्यांची वेशभूषा हे या शिल्पामध्ये स्पष्टपणे दिसते. गवळी त्या काळामध्ये कसे असायचे, तर त्या गवळ्याच्या डोक्यावर जे पागोटं असायचं ते, त्याच्या हातामध्ये असलेली बासुरी, त्याचे कपडे, हे एका गवळ्याचं चित्र जसंच्या तसं आपल्या पुढे या शिल्पामधनं उभं राहतं. इथे आजूबाजूला खूप कोळी समाज आहे, त्यामुळे कोळी समाजातल्या महिला कशा दिसायच्या त्यांचं वर्णन सांगणारं हे शिल्प आहे. त्या काळामध्ये ज्या वेशभूषा होता त्या वेशभूषा अगदी बारकाईनं त्या शिल्पामध्ये टिपण्याचा नानासाहेबांचा प्रयत्न होता. आणि म्हणूनच त्यांची ही जी सगळी शिल्पकला आहे ते 100 वर्षांपूर्वीचं, 80 वर्षांपूर्वीचं जे जग आहे ते जिवंतपणे आपल्या सगळ्यांसमोर आणून उभं करते.
धातूचं तर आपली स्वतःची फाउंड्री होती. आणखीन दगड इटालियन स्वतः जायचं इटालीला आणि दगड घेऊन यायचे, दगड बोटीने यायचे, नाना देवाला न्यायचे आणि मग ठरलेला स्टाफ होता ते करत आणि शेवटचं लास्ट फिनिशिंग नाना करत.
सच्चा कलाकार, हाडाचा कलाकार तो असतो ज्याला भौतिक जगाचे नियम लागू होत नाहीत. म्हणजे काळं, गोरं, श्रीमंत, गरीब, जाड, बारीक, स्त्री, पुरुष असले कुठलेही नियम कलाकाराला लागू होत नाही. कारण कलाकार काय पाहतो? कलाकार पाहतो मानवी भावभावना, मानवी नातेसंबंध. हे सगळं कलाकाराला त्याच्या कलामधनं, त्याच्या कृतीमधनं समोर आणायचं असतं. नानासाहेब करमरकर जेव्हा जेव्हा सासवण्याला काम करायचे त्या त्यावेळेस आपल्या आजूबाजूचं सगळं जग हे आपल्या शिल्पकलेमध्ये सामावलं जावं असं जणू त्यांना वाटायचं. हे बघा, आणि त्याच्यासाठी कुठला भेदभाव नव्हता.
हे जे शिल्प आहे ते नानासाहेबांच्या मोलकरणीचं आहे. दगडी शिल्प आहे हे. टोपल्यावर बसलेली ही महिला आणि तिच्या मांडीवर छान झोपलेलं बाळ, या दोघांच्याही चेहऱ्यावरचे भाव एखाद्या दगडामध्ये कोरणं हे काय चॅलेंजिंग असू शकतं याची आपण फक्त कल्पना करू शकतो. आणि त्यानंतर त्यांनी या आजूबाजूच्या जगाकडे बघताना जे एक शिल्प रेखाटलं होतं ते शिल्प त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या इतकंच प्रतिष्ठा देऊन गेलं आणि ते शिल्प 1928 साली त्यांनी बनवलं होतं हिरा कोळणीचं. हिरा कोळीण कोण होती तर सासवणे हे समुद्रकिनारी गाव असल्यामुळं आजूबाजूला समुद्रकिनाऱ्यावर कोळीवाडे होते. त्याच कोळीवाड्यातली ही एक कोळीण होती जी कदाचित मच्छी विकायला इथपर्यंत आली असावी आणि मग तिचा शिल्प नानासाहेबांनी रेखाटलं. याला गोल्ड मेडल मिळालं होतं जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये. पण ह्या शिल्पाकडे बघितल्यानंतर जग बारकाईनं अगदी कलाकाराच्या नजरेतनं बघण्याची जी दृष्टी असते ती इथे स्पष्ट दिसते. म्हणजे तिच्या हातात असलेला मासा, ते टोपलं, तिचे दागिने, तिच्या चेहऱ्यावरचे भाव, तिचे कपडे, हे सगळं अगदी तंतोतंत रेखाटलं गेलेलं आहे. म्हणजे खाली ती ज्या प्लॅटफॉर्मवर उभी आहे ते सुद्धा मासं पकडण्याचं एक जाळा आहे आणि त्या जाळ्यावरती उभी आहे असं हे चित्र रेखाटलं. म्हणजे आपल्या आजूबाजूला दिसणारं जे सगळं जग आहे ते सगळं जग या शिल्पकलेच्या माध्यमातून नानासाहेबांनी रेखाटलं. त्यामुळे 1891 नंतरचं अलिबागमधलं जे सगळं वास्तव होतं त्या लोकांचं, ज्या लोकांना कधीकधी इतिहासाच्या पुस्तकामध्ये जागा मिळत नाही, चित्रकारांच्या कुंचला त्यांच्यासाठी फिरत नाही, ते जग नानासाहेबांनी तो इतिहास आजच्या पिढीला सुद्धा जिवंत करून ठेवलाय. नानांनी इथे त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या माणसांचे, कुत्र्यांचे, म्हशींचे पण
काय सगळ्यांचं बनवायचं. आता बाहेर जो बसलेला आहे तो इथं सांभाळायचा गडी मोरूच आहे. हरी म्हणून दुसरा मोरू त्याचा बाहेर तिकडे लावला होता. पण हरीचं आणि मोरूचं झालं भांडण. भाव काय करणार दुसरं, त्यांनी काठी घेऊन हरीचा पुतळा तोडला. एवढी अक्कल नाही. मग नाना म्हणाले आता मी दुसरा करणार नाही.
<laughs>
मग हरी मोडला, तो हरीचा दगड आहे आजूबाजूला. मोरू समोर बसलाय, पाया असा बसला तो मोरू.
अच्छा. सुमन 4 तासांचं बाळ असं एक शिल्प हे नानासाहेबांनी कोरलेलं आहे. हे शिल्प दगडामध्ये कोरलेलं आहे, काळ्या पाषाणामध्ये कोरलेलं हे शिल्प आहे. एक बाळ आहे जे जन्माला येऊन फक्त 4 तास झालेले आहेत आणि डोळे मिटलेलं बाळ असं तसं हे डोळे मिटलेलं बाळ आहे.
आणि फक्त त्याचं जावळ दिसतंय आपल्याला. आणि त्यानंतर या बाळाचा प्रवास, ते बाळ जसं जसं मोठं होत गेलं तसा तसा नानासाहेब करमरकरांनी आपल्या शिल्पकलेमधना चितारलेला आहे. सुमन जेव्हा 3-4 वर्षांची झाली असेल त्यावेळेस रेखाटलेलं, त्यावेळेस तयार केलेलं हे शिल्प, हे सुद्धा शिल्प दगडामधलंच आहे. हाताची घडी घालून बसलेली सुमन 3-4 वर्षाची असतानाचं हे आहे. आणि हा सुमनचा चेहरा नीट बघा, कारण सुमन जशी जशी मोठी होत गेली तसं तसं नानासाहेबांनी त्यांचं शिल्प सुमनचे बनवण्याचे सुरूच ठेवले. 1919ला सुमनचं बनवलेलं हे तिसरं शिल्प आहे जे आत्ता या म्युझियममध्ये आहे. आणि त्या दोनही चेहऱ्यांमधलं साम्य आपल्याला सहज लक्षात येतं. आणि त्यानंतर 1952ला नानासाहेबांनी सुमनचं बनवलेलं हे चौथं शिल्प. नानासाहेब करमरकरांच्या या म्युझियममध्ये खूप लक्ष वेधून घेणारे ही सगळी पुतळ्यांची रांग आहे. हे कुणीही महापुरुष नाही आहेत, हे कुणीही देशाला माहीत असणारे चेहरे नाही आहेत, हे आहेत नानासाहेबांच्या अगदी जवळ असणारे चेहरे. त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांची शिल्प बनवण्याचं त्यांना खूप हौस होती. त्यामुळं पत्नी सुशीला यांचं बनवलेलं हे शिल्प, त्यांच्या पुतण्याची पत्नी त्यांचं शिल्प, आणि हे शिल्प आहे ना हे खूप खास आहे, कारण नानासाहेबांच्या आठवणी सांगणाऱ्या ज्या सुनंदा आजी आहेत आपल्या या स्टोरीमधल्या, त्या आजींचं हे 1962 साली बनवलेलं हे शिल्प आहे. आजींनी सांगितल्याप्रमाणे आजींचा जन्म झाला 1934ला, म्हणजे जवळपास आजी 28 वर्षाच्या असताना, तरुण असताना बनवलेलं हे शिल्प आहे. आणि हे शिल्प मला प्रचंड आवडतं असं आजींनी आपल्याला सांगितलंय ना. मग हे सगळ्या त्यांच्या पत्नीची, सगळ्या मुलांची, यांची सगळ्यांची शिल्प इथे पाहायला मिळतात नानासाहेबांच्या या म्युझियममध्ये, आणि खूप छान सांभाळून ठेवलेली ती शिल्प आहेत.
मला त्यांनी माझा केलेला पुतळा आवडतो.
काय सांगता?
हो, ती माझा पुतळा केलेला. आणि कोळीण कोळीण अतिशय आवडते.
ही जी मागे आहे ती?
हे हां, त्याला 34 साली केले, त्याला गोल्ड मेडल मिळालेला आहे.
हा. हम्म.
आणि ओरिजिनल ही नाही आहे, ओरिजिनलवर आहे.
हम्म.
आणि ही मी करवून घेतली आर्टिस्ट लोक बोलावून.
हम्म.
आणि खाली हे ग्लास फायबर आहे, वरती ओरिजिनल आहे ती प्लास्टर ऑफ पॅरिसचे.
नानासाहेब करमरकरांच्या या शिल्पालयामध्ये ना कितीही वेळ फिरलं तरी मन भरत नाहीत. संख्येनं खूप शिल्प नाहीये तिथे, पण त्यातले बारकावे पाहताना तुमचा वेळ कुठे जातो ते कळत नाही. त्याचं कारण एक महत्त्वाचं असं आहे की अगदी माझ्यासारख्या माणसाला ज्याला शिल्पकलेतले फार काही बारकावे कळत नाही, त्याला त्या शिल्पांमधले जे मानवी भाव आहेत ते प्रचंड आकर्षित करतात. आणि त्यातले फक्त माणसांचे भाव नाही तर जनावरांचे भाव पण तितकेच महत्त्वाचे आहेत. म्हणजे माझ्या मागे हे जे शिल्प आहे म्हैस आहे आणि ती म्हैस लांबून बघणाऱ्याला अगदी खरी म्हैस वाटावी इतकी तंतोतंत ती कोरली गेलेली आहे. म्हणजे त्या म्हशीचे कान, शिंग, त्या शिंगांवर जी वलयं असतात ती, म्हशीचे डोळे अगदी तंतोतंत. म्हणजे जर खरी म्हैस तुम्ही अगदी जवळून जेव्हा पाहता तेव्हा तिच्या नाकावर या अशा रेषा दिसतात. ते सगळं अगदी तंतोतंत जशी दिसावी तशी म्हैस. अनेक पर्यटकांना सगळ्यात जर आवडणारं, लक्षात राहणारं जर कुठलं शिल्प असतं तर ते बऱ्याचदा हे असतं. या म्हशीची एक कहाणी आहे जी महाराष्ट्रातल्या एका प्रचंड मोठ्या उद्योगाशी जोडलेली आहे. आजी सांगतात बघा आपल्याला ती कहाणी.
म्हैस मी चितळे बंधूंना करून दिली या मावशीबहिणी आले ते आपल्याकडे नानासाहेब, तर म्हणायला लागले की मला म्हैस द्याल का, आपली डेअरी आहे.
हो का?
जरूर. मग म्हैस करून दिली. लॉरी लागेल, माणसं लागतील, आणि खोका ह्या साईजचा इतका उंच खोका पाठवला लॉरीमध्ये, हे तुमच्या गावाला वाटा. भाकरवडी, बर्फी, पेढे, सगळी चितळ्यांची मिठाई, चिवडा, बुंदी, चकल्या आलोच. मग मी ग्रामपंचायतीच्या माणसांना बोलवलं, आता हे वाटायचं गावाला.
तुमच्या नंतर हे सगळं पाहणार कोण?
माझा मुलगा अमेरिकेत आहे, तो म्हणायला लागला की 70 त्याची कंपनी विकणार तो 70 वर्षाचा आहे, आणि तिथून आपली माणसं ट्रेन आहे, आपले नातेवाईक आहेत, ते बघणार आणि तिकडून तो he will be doing the finance. आणि कम एव्हरी इयर एक महिना राहून मगून रंगरंगोटी सगळं वेल प्लॅन. आता मीच बघते किती वर्ष झाली मला म्हणते, 85 साली मी आले, 1985.
40 years.
हो, 40 वर्ष.
प्रत्येक कलाकार, शिल्पकार जेव्हा एखादी मूर्ती घडवतो तेव्हा तो फक्त एका महापुरुषाचा चेहरा नसतो, तो त्या देशाचा, समाजाचा इतिहास असतो आणि हा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवावा यासाठी हा कलाकार जीवापाड मेहनत घेत असतो. नानासाहेब करमरकरांनी ते केलं. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही, तर त्यांनी साकारलेली प्रत्येक कलाकृती आज 80, 90, 100 वर्षांनंतर सुद्धा आपल्या सगळ्यांच्या समोर जिवंत जशीच्या तशी उभी आहे. नानासाहेबांच्या नंतर त्यांच्या कुटुंबियांनी ते आव्हान पेललं. नानासाहेबांची कला जशीच्या तशी जोपासून आपल्यापर्यंत पोहोचवली. आता आपण समाज म्हणून आणि आपल्या भावी पिढ्यांचा इतिहास म्हणून या कलेकडे सजगतेनं पाहिलं पाहिजे आणि या कला अशाच आपल्या पुढच्या पिढीपर्यंत जातील यासाठीची व्यवस्था केली पाहिजे. कॅमेरा पर्सन अरुण पेडणेकरसह कविता राणे, NDTV Marathi, Sasavane, Raigad.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.